गाईज, आता आम्ही इथे रस्त्यावर थांबलो. आम्ही गाडीत पेरू घेतलेले, ते पण खातो. ते इथे उसाचा रस पण आहे आणि एक बैल पण आहे आणि इथे झोपवले पण आहे. ते बघा, तुम्हाला दाखवते.
ब्लॉगर रागवलेली आहे. ए.
स्टॉप केला त्याला हलवायचा. अ, किती नाटक आहे.
ओम शनी नाव घे. फोटो काढतो ना. उचल उचल.
गाईज, ही आहे शनी मंदिराकडे जायची एंट्री. तर चला आपण जाऊ.
भाई.
गाईज, आता आम्ही शनी शिंगणापूरला आलो आणि आता आम्हाला इथे समजा करायचं आहे आणि चांगलं आहे मंदिर, पण थंड वाटतंय, थंड वातावरण आहे आणि चपल्या आम्ही गाडीतच ठेवल्या. हे बघा, इथे लाईव्ह स्क्रीन चालू आहे शनिदेवाची. चला आता देव शनिदेवचे दर्शन घ्यायला आपण जाऊया. चला, एंट्रीचा परिसर बघा किती खूप सुंदर आहे. गाईज, आता ही मंदिराची एंट्री आहे, तर आम्ही इथे जातो. इथे एक डॉगी
बाला त्याला.
चलो आता आम्ही आतमध्ये जात आहोत. चला जाऊ.
वर जायचं वर नाही जात ना, टाइम आहे ना रे.
गाईज, पप्पा इथे शनिदेवाला तेल अर्पण करतात. तुम्ही पण बघू शकता कसा अर्पण.
लाईट लावली. ओम शनी नाव घे. फोटो काढतो ना. हा, प्रसाद दाखवतो.
गाईज, आता आम्ही दर्शन घेऊन चाललेलो आहोत इथून, तर जाऊ. हे बघा, आता आम्ही इथून चाललोय. गाईज, आता आम्ही इथे रिव्हरवर आलोय. रिव्हर म्हणजे तर तिथे खूप सुंदर व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवते मी.
ए ब्लॉगर बोल, ए बोल, ब्लॉगर रागवलेली आहे. ए ए बोल.
गाईस, आता आम्ही इथे रस्त्यावर थांबलो. आम्ही गाडीत पेरू घेतलेले ते पण खातोय. ते इथे उसाचा रस पण आहे आणि एक बैल पण आहे आणि इथे झोपवले पण आहे. ते बघा
पडली असतील आता.
गाईज, इथे उसाचा रस बघा कसा बनवतात, जुन्या स्टाईल मध्ये बनवतात. बैल असा गोल गोल दाखवते. असा उसाचा रस इथे बनवतात. मी इथे बसलेले, मी इथून कसली जोरात पडली आहे गाईज. बस गाईज, इथे आम्ही उसाचा रस पितोय. तर आहे ना, इथे मला दिसला का इथे ना जुन्या स्टाईल मध्ये उसाचा रस बनवतात. म्हणजे बैल आहे ना तो असा गोल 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 असं राऊंड होतोय. तुम्हाला पण दाखवतो या. गाईज, तुम्हाला ते इथे एकदा तरी व्हिजिट करायला पाहिजे. खूप सुंदर ही जागा आहे. दुसरीकडे पण असा सेम आहे, पण इथे खूप चांगला उसाचा रस पण भेटतोय. तुम्ही नक्की या जाग्यावर व्हिजिट करा प्लीज. एवढा वजन आहे ना का जेव्हा तो बसतोय ना तेव्हा ती वरती त्या ह्यानी दिसते तुम्हाला, ती ती पण सोबत हलते दादाच्या, बघा थोडी थोडी हलते. आता जेव्हा मी व्हिडिओ बनवायला स्टार्ट केला ना तेव्हा दादानी स्टॉप केला त्याला हलवायचा. हो, किती नाटक आहे.
The next day.
Guys, आता आम्ही इथे शिर्डीला आलोय, पण इथं मोबाईल तर अलाउड नसतो, सगळ्यांनाच माहितीये. तर आम्ही थोडंसं दाखवतो, ते बघा.
गाईज, हा आहे सगळा अख्खा साईबाबा मंदिराचा परिसर.
दर्शन हात सोडू नको.